श्री Dadarao Yadavrao Keche.
मी.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय जनता पक्ष- पार्टीचे संस्थापक डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी, पंडित दीनदयालजी उपाध्याय, भारतरत्न श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी यांना स्मरून मी दादाराव यादवरावजी केचे विधान परिषदेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन आणि जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी, या महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय अध्यक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी, जे पी नड्डा आणि अमित शहाजी यांचे मी पहिल्यांदा अभिनंदन करतो, आभार मानतो की माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर विधान परिषदेची जबाबदारी दिली. एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पासून भारतीय जनता पार्टीचं मी काम आर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये करत आहोत. त्यावेळेस कोणत्याही गावामध्ये साडेतीनशे गावापैकी एकाही गावामध्ये कोणताही कार्यकर्ता नव्हता. अशा परिस्थितीमध्ये पक्ष संघटन मजबूत करण्याचं काम काल आजपर्यंत मी सतत केलेलं आहे. पक्षाची जबाबदारी ज्या अर्थी माझ्यावर दिलेली आहे, पक्षाचं संघटन मजबूत करण्याचं काम हेही माझे उद्दिष्ट आहे. त्या माध्यमातूनच आर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये आता नव्यानं येणाऱ्याच विधान जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो की नगरपालिका असो की नगरपंचायत असो, शंभर टक्के यश संपादन करण्याची ताकद, सामर्थ्य कार्यकर्त्याच्या माध्यमातून माझ्यामध्ये आहेत. मागील कालखंडामध्ये आर्वी नगरपालिकेमध्ये तेवीस पैकी तेवीस नगरसेवक आम्ही निवडून आणलेत. याही वेळेस तेवीस पैकी तेवीस नगरसेवक आम्ही निवडून आणू आणि तेरा पैकी दहा जिल्हा परिषद सदस्य निवडून आलेत. आर्वी, आष्टी, कारंजा तीनही पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीची एक मुस्त सत्ता होती. तोच कालखंड याही वेळेस आम्ही गाजवू आणि भारतीय जनता पार्टीला चांगलं यश संपादन करून देऊ आणि हेच माझं आश्वासन आहे. आणि पक्षाच्या वरिष्ठांना सांगू इच्छितो का आपण जी मला जबाबदारी दिली आहे त्या जबाबदारीचं एकंदरीत सोनं केल्याशिवाय राहणार नाही आणि पक्षाला मोठी ताकद निर्माण केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय विदर्भ.